माननीय श्री अनवर इनामदार, सामाजिक कार्यकर्ते तथा सांगली जिल्हाध्यक्ष, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटन महाराष्ट्र राज्य अध्यक्ष माननीय सुदाम पेंढारे, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक श्रीकृष्ण मोहिते, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना सांगली जिल्हा उपाध्यक्ष कृष्णा मेहेत्रे, सांगली जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर विद्यासागर कांबळे, जिल्हा समन्वयक डॉक्टर संजय देवकुळे, जिल्हा सहसचिव दीपक पाटील, जिल्हा प्रेस सेक्रेटरी गौस नदाफ, जिल्हा लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट बाबासाहेब जाधव, तासगाव तालुका अध्यक्ष विकास खबाले, तासगाव तालुका सचिव विशाल टेके, तासगाव तालुका उपाध्यक्ष उमेश जमदाडे, तासगाव शहराध्यक्ष भानुदास पाटील, जय भारत समाजसेवा मंडळाचे सचिव राजासाहेब इनामदार, सहसचिव श्रीधर माने, सहसचिव सुनील लोहार, रिपब्लिकन पार्टी ऑफ गवईगडचे जिल्हाध्यक्ष दत्तात्रय माने, कार्याध्यक्ष राकेश कांबळे, पलूस तालुका उपाध्यक्ष सुनील लाड, पलूस तालुका सचिव धनंजय गायकवाड, मिरज तालुका सचिव रणधीर कांबळे, मिरज तालुका सहसचिव वसंत खांडेकर, मिरज तालुका समन्वयक सतीश कांबळे, मिरज शहराध्यक्ष मारुती बोरनार, कुपवाडा शहराध्यक्ष बबन तडकिरे, ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे पुणे विभागीय संघटक आलमशहा मोमी, पीसी कम्प्युटर सेंटरचे प्रोप्रायटर मुबीन मोमी, मिरज तालुका सदस्य किरण भंडारे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.